मध्ये आम्ही सर्व जागा जिंकणार आहोत. मुंबई आता अ, पूर्णतः अ, महाविकास आघाडीमय झालेली आहे. याचं कारणही आहे की अनेक लोकांना भ्रष्टाचाराचे आरोप करून परत त्यांना जी उमेदवारी दिली गेली, ही म्हणजे अ, याला काय म्हणायचं, नैतिकता नीतिमत्ता सगळी कमरेला गुंडाळून या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाने भ्रष्टाचाराला पूर्णतः किती मजबूत करता येईल, भ्रष्टाचार करणाऱ्याला त्यांच्या पक्षामध्ये किती मानाचं स्थान देता येईल, याचा पुरेपूर प्रयत्न मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाने केलेला आहे. ज्या किरीट सोमय्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत ते सर्व आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. यावरूनच भारतीय जनता पक्ष हा आता बेईमानांचा, चोरांचा, डाकूंचा, लुटारूंचा पक्ष झालेला आहे हे आता नव्यानं सांगण्याची गरज नाही.
अं, एकूणच काय वाटतं, तिसरा, चौथा, पाचव्या टप्प्यात काय होईल असं वाटतं?
तर देशामधलं वातावरण आहे, आम्हाला पूर्णतः देश बदलला आहे. खरं कळस केलाय, कळस म्हणजे किळसवाणी भाजपा झाली आता. रेवण्णा जो प्रज्वल रेवण्णा आहे, ज्याला आता तिकीट दिले गेली, ज्याच्यावर अनेक प्रकारचे कर्नाटकामध्ये पेन ड्राईव्ह आहेत, ज्यांच्यावर भ्रष्ट आपल्या बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. बलात्काराला जर तुम्ही भारतीय जनता पक्ष तिकीट देत असेल तर महिलाप्रती यांची विचार, यांचे विचार आणि यांची महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे आपल्याला दिसून येईल. खरं तर यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. बलात्कारांचे पुरावे मिळाले, खुद्द देवेगौडांनी त्यावेळेस हे सर्व पुरावे पंतप्रधानांच्याकडे पाठवले होते, पेन ड्राईव्ह पाठवला होता. त्याबरोबर ब्रिजभूषण सिंगवर गंभीर आरोप झालेत, संदीप सिंग सैनीवर आरोप झालेत, कुलदीप सिंग सेंगरवर आरोप झालेत, पद्मराजनवर आरोप झालेत, रामदुलार गौरवर आरोप झालेत, कन्हैयालाल मिश्रा, चिन्मयानंद, जाकरी होली, जारकीहोली हे सर्व बलात्कारी महिलांचं शोषण करणारे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक, स्टार प्रचारक म्हणून फिरतायत. अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. कुठल्या नीतिमत्तेच्या आणि नैतिकच्या घोषणा सांगत भाषण करताय, हे सर्व आता जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे. बलात्कारी, भ्रष्टाचारी हीच सगळी यांची जर यही हमारी प्रॉपर्टी सारी असं म्हणून जर ते वागत असतील तर मात्र हा देश हा कुठे घेऊन चाललाय भारतीय जनता पक्षाने ही आता जनता ओळखून आहे. म्हणून तिसरा चौथा येऊ दे, चौथा टप्पा येऊ दे, लोक यांना गाडण्याची वाट बघत आहेत आणि यांना गाडल्याशिवाय राहणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
आहे की मुस्लिमांचं वोट म्हणजे वोट जिहाद अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
नाही, तो पागल झालेला आहे मिश्रा, तो आपला हेमंत काय त्याला आसामचा सीएम, त्याला त्याला सत्तेसाठी मस्त म्हणजे त्याला कायदा कळत नाही, त्याला सत्तेसाठी सत्ता ही सत्तेमुळे तो भामावलेला आहे, तो पागल झालेला असं म्हणता येईल. त्याच्यात तो पागलता हा पूर्ण झालेला आहे. कारण घटनेनी मताचा अधिकार दिला, त्या मताला जर तुम्ही अशा पद्धतीनं एखाद्या धर्माला टार्गेट करून त्यांच्या मताचा अपमान करत असाल तर मात्र हा देशद्रोह आहे. हेमंता मिश्रावर त्यावर त्या पी सीएमवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे असं मला वाटतं. चला, झाले काय सगळे आले तर सगळे आपले लोक?
भाऊ, सलमान खानच्या घरावर गोळीबार करणारा आरोपीने स्वतः गळफास घेऊन कस्टडीमध्ये आत्महत्या केलेली आहे. किती गंभीर आहे?
नाही, अत्यंत गंभीर आहे. कस्टडीमध्ये आत्महत्या होऊ शकत नाही. कदाचित त्याचा खून झाला असावा अशी दाट शक्यता आहे.
आणि अशा स्थितीमध्ये कस्टडीमध्ये आरोपीचा मृत्यू होतो आणि तातुरमातुर चौकशीचे आदेश केले जातात. खरं तर एवढा मोठा हाय प्रोफाईल हा सगळा विषय आहे. त्याच्या घरावर गोळीबार झाला, आरोपीला शोधून आणले पोलिसांनी आणि त्यांच्याकडून सगळी माहिती उपलब्ध होत असताना त्याची आत्महत्या म्हणजेच या प्रकरणाला कलाटणी कदाचित देण्याचा काही उद्देश आहे का, या बाबतीत तपासणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट की काही पोलीस स्टेशनमध्ये आत्महत्या होती किंवा खून होतो त्यावेळेस जबाबदारी कोणाची? राज्याच्या गृहमंत्री म्हणून आताही कायदा सुव्यवस्था पूर्णतः राज्यातील बोजवारा उडालेला आहे. अशा वेळेस मला अपेक्षा होती की नीतिमत्तेच्या किंवा नैतिकतेच्या दृष्टीनं एक जबाबदारी म्हणून गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्याची अपेक्षा होती, परंतु हा राज्य पूर्णतः उद्ध्वस्त होत असताना निवडणुकीच्याकडे जरी सर्व लक्ष असला तरी हे प्रकरण गंभीर असल्यामुळे किमान याची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
मतदानाची टक्केवारी कुठेतरी कमी दाखवण्यात आली. अकरा दिवसांना सुधारित आकडेवारी दिली, ती वाढवून दाखवण्यात आलेली.
तर यामध्ये सुद्धा आम्ही आता सगळे सी फॉर्म जो आमचा कार्यकर्ता आमच्याकडे जमा झालेला आहे, सी सेव्हन्टीन फॉर्म जो आहे तो सतरा नंबरचा फॉर्म जो भरून घेतला आहे त्याची पडताळणी आम्ही करतो आहोत आणि त्याची टॅली करतो आहोत आम्ही. त्यामध्ये काय नक्की निष्पन्न होईल त्यावरच यावर अधिक भाष्य करता येईल.
पंधरा पैकी तेरा लोकसभा मतदारसंघात शिंदे विरुद्ध थेट भाजपचा सामना होताना दिसला.
नाही नाही ते घराघरामध्ये आग लावणं हे भाजपचं कामच झालेलं आहे. घर फोडा, पक्ष फोडा आणि आपसात लढवा, आपण मजा मारा, दुसऱ्यांना झुजवून त्यांच्यावर त्यांच्या भरोशावर दलाली खा, दलाली करा, हे धंदेच आहेत. हे धंदे सुरू आहेत, देशातच सुरू आहे, महाराष्ट्रात काय. आणि त्यामुळेच ही जी लढाई दाखवत आहेत शिंदेच्या विरुद्ध, कारण भारतीय जनता पक्ष जर लढले असते उद्धव ठाकरेंच्या सेनेविरुद्ध तर भारतीय जनता पक्षाचा सबसेल पराभव त्यांना दिसत होता. आता हारणारच आहेत तर शिंदेचे माणसं हरू द्या, आपल्या माणसांना किमान हरू द्यायचं नाही, हा त्यामागचा विचार दिसतो आहे.
शिंदेना यावेळेस म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा शिवसेनेला, शिंदेची शिवसेनेला पंधरा जागा मिळालेल्या, सहा जागा कमी मिळालेल्या आहेत, ठाकरे जास्त जागा आहेत.
नाही, जो आता सर्वे आला, सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण जो सुपडा साफ होणार आहे त्यामध्ये त्यांना आता अधिक आपलं नुकसान होता कामा नये. ज्या ज्या जागा आता त्या शिंदे सेनेला मजबुरीनं सोडाव्या लागल्यात त्या त्याही मजबुरीनं सोडाव्या लागल्यात. कदाचित त्या आठ दहामध्येच गुंडाळणार होते, परंतु वातावरण देशातलं बदललं आहे, लोक सरकारच्या विरुद्ध आक्रोश आहे. अशा परिस्थितीमध्ये आपले आकडे किमान शाबूत ठेवण्यासाठी या पंधरा तरी जागा दिल्या आहेत, नाहीतर त्या दहाही जागावर निपटवून होते, सात आठ जागेवर निपटवण्याची तयारी होती आणि त्या जागा हरणारच आहेत, तर आपण आपला आपला त्या पापाचे वाटेकरी आपण कशाला व्हावं म्हणून त्या जागा दिलेल्या आहेत.
भाजपने ज्यांच्यावर आरोप लावले होते आणि ईडीची चौकशी लावली होती, अशा पाच जणांना उमेदवार शिंदे से?
लोक बघत आहेत, बोटाला तलवार करून भारतीय जनता बोट बोट जे आहे शाहीचा बोट, त्या बोटाला तलवार करून बटन दाबतील आणि यांचे या भ्रष्टाचारांचे गळे चराचरा कापले जातील मतदानातून, हे येणाऱ्या चार तारखेला दिसेल. अरे सगळी सगळी तुमची नीतिमत्ता कुठे गेली? शेण खायला गेली का? इतके गंभीर आरोप केलेत, इतक्या गंभीर आरोपामध्ये ज्या लोकांवर आरोप केलेत त्यां ते त्यांनाच परत पक्षात घेतलात. अरे किती म्हणजे खालच्या दर्जाचं राजकारण आहे, किती घाणेरडं राजकारण आहे. आणि यापेक्षाही शब्द नाहीत की महाराष्ट्राला नासवून टाकण्याचं पाप केलेलं आहे, नासवलं आहे. आणि त्या चोरांना तुम्ही आरोप करताय, त्याच चोरांना सोबत घेताय आणि त्यांचा वाटा तुम्ही आपल्यासोबत घेऊन त्यांना त्यांचा हिस्सा घेण्याचं काम चाललं आहे. कदाचित अजित पवारांना घेतानाच झालं असेल की सत्तर हजार कोटीमधून अर्धा वाटा भाजपला मिळाला असेल, पस्तीस हजार कोटी समझोता झाला असेल. आता पस्तीस हजार कोटी भारतीय जनता पक्षाला मिळत असतील तर समझोता होणार आणि ते घेणार, त्यामुळं त्यांना घेतलं असावं. यांच्याकडे काही ते आरोप होते हजारो कोटीचे, यातलाही काही माल मिळाला असेल भाजपला. निवडणूक चंदा तो रोजचा धंदाच आहे यांचा, तो चंदा घेतला असेल.
हो, देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हटलं की उद्धव ठाकरे यांची नामुष्की आता येणार आहे.
सगळ्याला माहित आहे की एखाद्या पक्षाला तुम्ही संपवायला निघालात तर तो तर म्हणजे वाघाला जखमी केला की वाघ चवताळून येईलच. तो त्याची चिंता करत नाही तो कुठे काय करतोय, तो फक्त टार्गेट शोधतोय आणि तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी कुठलीही ती तो विचार करत नाही. सध्या त्या वाघाला तुम्ही जखमी करून सोडलात शिवसेना नावाच्या, तर वाघ तुमचा बंदोबस्त करेल, म्हणून त्या भीतीपोटी अशा प्रकारचे स्टेटमेंट आता केले जात आहे.
रायबरेली आणि अमेठीमधून आज उमेदवार घोषित होण्याची शक्यता आहे, उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
कारण नसताना कांदा
जर त्यांना मिळाली तर किती बळ वाढेल काँग्रेस कार्यकर्ते?
शक्यता आहे. नाही नाही नक्कीच बळ वाढेल. युपीमध्ये भारतीय जनता पक्षाची हा त्या ट्रिपल इंजिन काय डबल इंजिन सरकारची स्थिती वाईट आहे. तिथली कायदा सुव्यवस्था संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे लोका लोकांवर बलात्कारांचे, भ्रष्टाचाराचे रोज आरोप होत आहेत. अशा स्थितीमध्ये या दोनही जागा आणि अखिलेश बरोबर झालेली युती यातून आम्ही जिंकणार आणि कदाचित राहुलजी आणि प्रियंकाजी हे दोनही त्या ठिकाणी लढण्याची शक्यता आहे. आज घोषित झाल्यानंतर या दोनही जागा जिंकण्यामध्ये आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ कारण मिळणारच. का याचं कारण असं आहे की ही परंपरागत काँग्रेसचे दोन्ही गड राहिलेले आहे आणि ते गड पुन्हा मजबूतीनं काँग्रेसला बळ देणारे ठरतील अशी अपेक्षा आहे.
का
हो, हिंदी में जानना
हो, प्रकाश आंबेडकर यांनी
कांदा
चाहेंगे, कल सलमान
काल
काल या कारण नसताना
खान के आत्महत्या की है पुलिस स्टेशन में क्या कहेंगे?
नहीं नहीं, उसी के बारे में नीतिमत्ता के आधार पर अपने गृह मंत्री ने राजीनामा देना चाहिए था. केवल थातुर मातुर चौकसी से काम नहीं होने वाला है, इसकी न्यायालयीन चौकसी हो, यह मांग करते हैं.
कारण नसता कांदा कारण नसताना कांद्यावर जे आहे होती असं शरद पवार म्हणाले. आमचं सरकार असताना आम्हाला म्हणायचे की कांद्याचे दर वाढले, कांद्याचे दर वाढले.
असं आहे, कांद्याचे दर वाढले तर शेतकऱ्यांनाच फायदा होतो, ठीक आहे, परंतु शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्यासाठी असे निर्णय होत असतील म्हणजे एकीकडे तुमच्या देशाचे पंतप्रधान आहेत आणि गुजरातला मात्र कांदा निर्यातीचा परवानगी दिली जाते आणि महाराष्ट्रातील कांदा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं जातं. हे जे पाप आहे ही जनता आणि शेतकरी या निवडणुकीत घेईल. खरं तर निर्यातीच्या संदर्भात आम्ही जे धोरण आखत होतो, ज्यावेळेस उत्पादन होत होता त्यावेळेस कुठलीही निर्यात आम्ही करत नव्हतो आणि आपले आयातही करत नव्हतो, निर्यातही करत नव्हतो. आणि यावेळेस मात्र ज्यावेळेस कांदा निघाला त्यावेळेस बाहेर देशातून मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात केला गेला आणि त्यामुळे भाव पडलेत, आपला आयात केला गेला आणि त्यावेळेस भाव पडलेत. आणि ज्यावेळेस निर्यातीची वेळ आली त्यावेळेस मात्र एका विशिष्ट राज्याला परवानगी दिली आणि महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडण्याचं पाप केलं. हे तेच या राज्यामधील शेतकऱ्यांना हे खरं पाप आहे असं मी मानतो.
शरद शरद एखाद्या विषयासाठी अस्वस्थ झाले असते तर चौऱ्याऐंशी वर्ष जगले नसते असं म्हणतायत नारायण राणे. शरद पवार एखाद्या विषयासाठी जर अस्वस्थ झाले असते तर चौऱ्याऐंशी वर्ष जगलेच नसते असं नारायण राणे म्हणतात.
नाही, असं आहे, कुणाच्या जगण्यावर असं भाष्य करणं हे पाप समजतो आमच्या संस्कृतीप्रमाणे. तुम्ही तुम्ही उलट आम्ही एकमेकाला आयुष्याच्या आणि आयुष्य म्हणजे उत्तम आरोग्याच्या आपण त्यांना शुभेच्छा देतो, पण त्या ठिकाणी त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर तुमचा असेल तर एखाद्या नेत्यांनी दुसऱ्या नेत्यांच्या संदर्भात हे भाष्य करणं म्हणजेच उद्या स्वतःला जगण्याच्या आशा संपवण्यासारखं मला वाटतं.
काल प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं की साताऱ्यातला एक आमच्याकडे येणार आहे आणि दुसरं विशाल पाटील यांना वंचितनं जे आहे ते समर्थन दिलंय.
नाही, मी सांगितलं की प्रकाश आंबेडकर कधी कधी अशा पुळ्या सोडत असतात, तर त्या पुळ्या सोडलेली पुळी काही दिवसांनी काय खरं आहे की ते उघडल्यानंतर कळेल, पण त्या पुळ्यामध्ये अनेक वेळा काहीच निघालं नाही, केवळ का साधी पुळीच निघाली. त्यामुळं सत्य आज काय त्यांच्या बोलण्याला अर्थ राहणार नाही. आणि कोणीही काँग्रेसचा नेता भाजपमध्ये जाण्याचा महाराष्ट्रातून प्रश्न नाही.
उज्ज्वल निकम
महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होत आहे, देशात सत्ता बदल होत आहे, हे न कळण्यासारखं माही लोक किंवा नेते दुधकुळे नाही.
उज्ज्वल निकम आणि आशिष शेलार यांनी.
आज राज ठाकरेंची भेट घेतली.
ठाकरेंचे व्हिडिओ जुने बघायला कदाचित गेले असतील की राज जी, वो पुराने वीडियो जरा हमको दिखाओ, बहुत मजा आती है उसमें, आप हमारे साथ आए हो, असं कदाचित त्यांना म्हणायचं असेल. म्हणजेच काही प्रश्न जे आहेत की ज्या उज्ज्वल निकमांनी बिर्याणीचा विषय काढून काँग्रेसला बदनाम केलं होतं आणि जे हकीकत नव्हती कसाबला बिर्याणी दिल्याची, कसाबला कोणी बिर्याणी देईल का? पण उज्ज्वल निकमनी ते नंतर मान्यही केलं. असा बेईमान माणूस आहे तो. हा कसला वकील? हा देशद्रोही आहे. यांनी जे मांडले ते जे पुरावे द्यायला पाहिजे होते. ज्यावेळेस आमच्या यांचा खून झाला, अ, अ, हेमंत हेमंतजी हेमंत करकरे साहेबांचा, ती गोळी कसाबच्या बंदुकीतली नव्हती, कुठल्या अतिरेक्यातली नव्हती, तर ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यांची होती, आर एस एस समर्पित. त्यावेळेस ते पुरावे लपवले लपवणारा देशद्रोही कोण असेल तर तो उज्ज्वल निकम आहे. आणि अशा दोष देशद्रोहाला जर तिकीट भारतीय जनता पक्ष देत असेल तर मात्र हे देशद्रोहाची देशद्रोहांना पाठीशी घालणारा घालणारा पक्ष आहे का, हा प्रश्न येतोय.
Thank you thank you.